शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आली आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा निर्णय झाला असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातम्या आपण पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. 12,000 रुपयांचा निधी आता 15,000 रुपये होणार, लवकरच निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयांचा लाभ होत आहे. मात्र आता यामध्ये वाढ होऊन शेतकऱ्यांना 15,000 रुपये मिळण्याची शक्यता आहे आणि याबाबतचा निर्णय आता लवकरच होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा आगामी म्हणजेच की 19वा हप्ता देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना सध्या eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. मोठी बातमी, राज्यातील जवळपास 46 लाख शेतकऱ्यांना 5340 कोटी रुपयांच्या निधीचे वितरण सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील जवळपास 46 लाख शेतकऱ्यांना 5340 कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानुसार आता नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. हवामानासंदर्भातील बातमी, वादळी वाऱ्यासह पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर पुन्हा अवकाळी पावसाचे संकट उभे राहिले आहे. सध्या पाहायला गेलं तर आता यामुळे शेती पिकांना मोठा फटका बसलेला आहे. अवकाळी पावसामुळे ज्वारी तसेच केळी आणि हरभरा या पिकांना मोठा फटका बसला आहे. त्याचबरोबर राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनमध्ये तेजी. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावामध्ये 100 रुपयापर्यंत सुधारणा, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये जवळपास 5% वाढ झाली आहे. सोयाबीनच्या भावातही काही प्रमाणामध्ये सुधारणा दिसून आली होती. देशातही कालच्या तुलनेमध्ये आज प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढवलेले होते. तर बाजार समित्यांमध्ये देखील सरासरी भावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे.
सौर ऊर्जेला देवेंद्र प्रसन्न, सौर कृषी पंप बसवण्यामध्ये महाराष्ट्र देशामध्ये अव्वल. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आलेली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये दररोज सरासरी 844 पंप राज्यामध्ये बसवण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या सौर कृषी पंप बसवण्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक हा अग्रेसर पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, अकोला जिल्ह्यातील 38,552 शेतकऱ्यांना 67 कोटी 54 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील 38,552 शेतकऱ्यांना यावर्षी आतापर्यंत 67 कोटी 54 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे आणि जे शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता लवकरच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढच्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. कांदा निर्यातीवरील शुल्क शून्य करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. सध्या पाहायला गेलं तर मंत्री गोयल यांचे मनपूर्वक स्वागत. त्यांनी कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केली आहे. साताऱ्यातील 3500 शेतकऱ्यांना ठिबकच्या अनुदानाची प्रतीक्षा. जर पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यातील गेल्या वर्षीपासून ठिबकचे अनुदानच शेतकऱ्यांना मिळाले नाही. यामध्ये गेल्या वर्षीचे केंद्राकडून मिळणारे 7.5 कोटींचे तर राज्य शासनाकडून मिळणारे 1.5 कोटींचे अनुदान थकले आहे. त्यामुळे आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांना देण्याची मागणी सध्या करण्यात येत आहे. मोठी बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आराखडा तयार करण्याचे निर्देश. 100 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना काय, शेतकऱ्यांचा सवाल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या पुढील प्रगतीसाठी 100 दिवसांचा आराखडा तयार करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. त्यामुळे पहिल्या 100 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाच्या खरेदीची गती वाढवणे, ठिबक तुषार सिंचनाचे अनुदान जमा करणे, पीक विम्याचा गोंधळ नीट करणे, अतिवृष्टी मंजूर निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणे, रखडलेल्या दूध अनुदानाचा प्रश्न मिटवणे यासारख्या गोष्टीचा निकाल लावला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी केंद्रीय दीर्घकालीन धोरणात्मक निर्णयही घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यामुळे नक्कीच आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये आर्थिक दिलासा मिळणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील 84,714 शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र, 117 कोटी 66 लाख रुपये निधी मंजूर. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. आता बुलढाणा देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून बुलढाणा जिल्ह्यातील 84,714 शेतकऱ्यांना यावर्षी आतापर्यंत वेगवेगळ्या GR नुसार नुकसान भरपाईसाठी 117 कोटी 66 लाख रुपये निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता नुकसान भरपाईपासून वंचित आहेत अशा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. 2100 नव्हे, लाडक्या बहिणींना 1500 रुपये पैसे जमा झाल्याचे येऊ लागले बहिणींना SMS. सध्या पाहायला गेलं तर 25 डिसेंबरपासून डिसेंबर महिन्याचा हप्ता हा वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक बहिणींना SMS देखील आला आहे. त्यामुळे सध्या राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाची हजेरी, हरभरा पिकाला फटका, शेतकरी धास्तावले. सध्याचे चित्र सध्या पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील बहरलेल्या हरभऱ्याला फटका बसला. फुलगळ झाल्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता निर्माण झाली असून अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकरी धास्तावला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी 1.5 लाख अर्ज, शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या माध्यमातून पीक विमा काढला आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा असल्यामुळे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जास्त नोंदणी केली आहे. 3.25 लाख बोगस पीक विमा प्रस्ताव रद्द. जर पाहायला गेलं तर आता पंतप्रधान पीक विमा योजनेतील घोटाळ्यांना पायबंद घालण्यासाठी कृषी विभागाने कडक पावले उचललेले आहेत. त्यामुळे भरपाई लाटण्यासाठी आलेले 3.25 लाख संशयास्पद प्रस्ताव थेट रद्द करण्यात आले आहे. मोठी बातमी, गोंदिया जिल्ह्यातील 64,240 शेतकऱ्यांना 83 कोटी 89 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी गोंदिया देखील जिल्हा पात्र असून गोंदिया जिल्ह्यातील 64,240 शेतकऱ्यांना 83 कोटी 89 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.